नागपूर येथील हरिसिंह सभागृह येथे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित वन विभागाचं एकात्मिक सबलीकरण आढावा बैठकीत Maharashtra राज्य राजपत्रित वन अधिकारी संघटनेचे अध्यक्ष व विनवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदियाचे विभागीय वन अधिकारी अतुल देवकर यांच्या माध्यमातून वन विभागाचं संरचनात्मक विस्तारीकरण, आर्थिक व कार्यात्मक सबलीकरण संदर्भात निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये त्यांनी नमूद केलेल्या मुद्द्यांमध्ये वन विभागातील सामाजिक वनीकरण शाखेत राजस्थान, गुजरात राज्यातील संरचनात्मक बदल करणं, वन विभागाच्या कामात सुधारणा करण्यासाठी केरळ वनविभागमधील दक्षता शाखा व तमिळनाडू वनविभाग संशोधन शाखा कार्यप्रणालीच्या धर्तीवर Maharashtra वनविभागात कार्यप्रणाली कार्यान्वित करणे, प्रशासकीय सेवांच्या गुणवत्तेमध्ये वाढ व निर्णयशीलता आणण्याकरिता तसंच सर्वांच्या सहकार्याने प्रभावीपणे प्रशासन कार्यान्वित करण्याकरिता वन विभागातील सहाय्यक वनसंरक्षक अधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवर काम करत असताना निर्णय देण्याचे अधिकार देणे, वन विभागातील अधिकारी कर्मचारी क्षमता विकसित करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे, विभागाची कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं प्रत्येक विभागीय आणि परिक्षेत्र कार्यालयासाठी पदांची संख्या निश्चित करून उपलब्ध पदांचं वाटप करणं आणि रिक्त जागांसाठी पदभरती करून आणि कार्यालयांमध्ये आवश्यक सोयीसुविधा निर्माण करणं या मुद्द्यांचा प्रामुख्याने समावेश होता. या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद देत वनमंत्री गणेश नाईक यांनी Maharashtra राज्य राजपत्रित वन अधिकारी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सादरीकरणातील मुद्द्यांचा प्राधान्यानं विचार करून समाविष्ट करण्याच्या दृष्टीनं विचार केला जाईल असं नमूद केलं.